नमस्कार मंडळी, तुमच्या कधी कधी पोटात दुखतं का आणि काही वेळाने दुखणं अचानक थांबतं? म्हणजे कधी कधी आपण काहीतरी बाहेरचं खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्या पोटात दुखत असतं. मग आपण ओवा वगैरे खाल्ल्यावर आपल्याला बरं वाटतं आणि नंतर आपण त्याच्याकडे काही लक्ष देत नाही. नंतर पोटात होणाऱ्या ज्या वेदना असतात त्या दिवसेंदिवस वाढत जातात. जर तुम्हीही कधी असं लक्ष दिलं नसेल तर तुम्हाला लक्ष देणं आवश्यक आहे, कारण हा त्रास अपेंडिक्समुळे असू शकतो. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अपेंडिक्सची लक्षणं काय आहेत आणि त्यावर आयुर्वेदिक उपचार काय आहेत ते सांगणार आहोत. तर नमस्कार, मी आहे अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मंडळी, पोटात दुखणं ही तर खरं तर खूप सामान्य गोष्ट आहे, त्याला आजार असं मानलं जात नाही. परंतु जर हा त्रास वारंवार होत असेल आणि वाढत जात असेल तर ते अपेंडिक्सचं लक्षण सुद्धा असू शकतं. आता तुम्ही म्हणाल की हे अपेंडिक्समुळेच होतंय, हे कसं कळणार? तर लक्षात घ्या की जर तुम्हाला उजव्या बाजूला नाभीच्या सरळ दिशेने, म्हणजेच तुमच्या पोटाच्या मोठ्या भागात जिथे तुमची नाभी आहे आणि उजव्या बाजूला सरळ दिशेने वेदना होत असतील आणि वेदना खूप तीव्र असेल, म्हणजे नुसतं खोकला आला तरी दुखतंय, जास्त हललं तरी दुखतंय, जेव्हा तुम्ही पायऱ्या उतरता किंवा चालताय तेव्हा सुद्धा तुम्हाला वेदना होत असतील, तर मग तुम्ही असं गृहीत धरा की तुम्हाला अपेंडिक्सची समस्या आहे. ही काही अशी लक्षणं आहेत जी सुरुवातीची लक्षणं आहेत जी अपेंडिक्सची आहेत. जेव्हा जेव्हा अपेंडिक्स वाढत जातं तेव्हा ही लक्षणं बदलतात. म्हणजे अपेंडिक्स जेव्हा पुढच्या स्टेजला किंवा खूप मोठ्या स्टेजला जातं तेव्हा ही लक्षणं बदलतात. जसं की तुम्हाला उलट्या होऊ शकतात. जर तुम्ही काही खाल्लं तर तुम्हाला सारखं उलट्या झाल्याचं, उलटी येते असं वाटेल. तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला लागतं. यासोबतच तुम्हाला भूक लागणार नाही आणि तुम्हाला खोकला, ताप हे सगळं व्हायला लागेल. तर तेव्हा तुम्हाला ताबडतोब डॉक्टरकडे जाण्याची गरज आहे, कारण तुम्हाला अपेंडिक्सची समस्या असू शकते. आता इथे प्रश्न असा आहे की हे अपेंडिक्स नेमकं आहे तरी काय आणि याचं आपल्या शरीरात नेमकं काम काय आहे? तर मंडळी, अपेंडिक्स एक ऑर्गन आहे आणि ते आपल्या अन्नाचं पचन करण्यात एक छोटीशी भूमिका बजावतं. पण याचं काम फार महत्वाचं किंवा फार मोठं आहे असं नाही. म्हणजे जसं की हृदयाचे ठोक्यांसारखं नाही किंवा किडनी सारखं याचं फार महत्वाचं काम नाही. पण जर अपेंडिक्स मध्ये सूज आली तर मंडळी ती प्राणघातक ठरू शकते. म्हणजे सूज येणं म्हणजेच की अपेंडिक्स आता पोटात फुटू पण शकतो. मग मंडळी, तुमची समस्या या टप्प्यावर पोहोचण्यापूर्वी तुम्ही काही काळजी घेतली पाहिजे. आणि आता ती कशी घ्यायची तर बघा, तसं तर याचा एकमेव उपाय आहे ऑपरेशन. जर तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तर ते तुम्हाला सांगतील की ऑपरेशन करावं लागेल. पण जर आपण आयुर्वेदिक उपचारांबद्दल बोललो तर बघा, ऑपरेशन करायची वेळ आली तर ऑपरेशन करावंच लागेल. पण हो, आम्ही इथे स्पष्ट करतोय की आम्ही आयुर्वेदिक उपचारांबद्दल बोलतोय, म्हणजे ते तुमच्यावर काम करू शकतं, कदाचित ते काम करणारही नाही आयुर्वेदिक उपचार. म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे. जर तुमचं अपेंडिक्स तेवढ्या सिव्हिअर लेवलला नसेल गेलं तर अपेंडिक्सला म्हणजे अपेंडिक्सला जर सूज आली असेल तर तेव्हा किंवा त्यापूर्वी तुम्ही काही आयुर्वेदिक उपचार करून बघू शकता. तर सगळ्यात आधी लिंबू पाणी आणि मध यांचं मिश्रण बनवा. दररोज सकाळी 1 ग्लास कोमट पाण्यात ते घ्या. जर लिंबाचा तुम्हाला त्रास होत असेल, झेपत नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू घाला, नाहीतर 1 लिंबू घाला आणि मध घाला. लक्षात ठेवा की तुम्हाला मीठ घालायचं नाहीये त्यात, त्यात मध घाला आणि मग प्या. याने तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि अपेंडिक्सची समस्या कमी होऊ शकते. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही मेथीचे दाणे वापरू शकता. आता ते कसे वापरायचे, तर तुम्हाला 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यात मेथीचे दाणे टाकायचे आहेत आणि ते उकळायचे आणि मग थंड झाल्यावर ते गाळून तुम्ही पिऊ शकता. आता हे कधी प्यावं, तर सकाळी रिकाम्या पोटी. याने सुद्धा अपेंडिक्सच्या समस्येपासून तुम्हाला बऱ्याच प्रमाणात आराम मिळू शकतो. आणि तिसरा उपाय म्हणजे हिंग किंवा ओवा. तर हे प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतं. हे सगळे मसाले जे आहेत ते आपल्या भारतीय स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतात. तर तुम्हाला तुमच्या पोटावर ओवा आणि हिंग याची पेस्ट लावायची आहे. पोटाच्या उजव्या बाजूला लावायचं आहे. हिंग आणि ओवा बारीक करून मिक्स करा, थोडंसं पाणी घालून मिक्स करा आणि पोटाच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला ती पेस्ट लावा. तुम्हाला बऱ्याच प्रमाणात ह्याच्याने सुद्धा आराम मिळेल, त्याची सूज कमी होईल. आणि मंडळी, आता चौथा उपाय म्हणजे चिंच. आपल्या घरात चिंच असतेच, सांबर बनवण्यासाठी आपण यूज करतो चिंच. तर चिंच घ्या, त्याच्या बिया चांगल्या प्रकारे बारीक करा. तसं बारीक करायला अवघड होत असेल तर उकळून घ्या आणि मग बारीक करा आणि ते तुमच्या नाभीच्या उजव्या बाजूला लावा. तुम्ही हे आठवड्यातनं 3 वेळा लावू शकता, याने कुठलाही दुष्परिणाम होणार नाही, कोणती अडचण येणार नाही. खरं तर अपेंडिक्सची सूज ह्याच्याने कमी होते. आयुर्वेदिक उपचारांचे कोणतेही दुष्परिणाम होत नसतात. मी इथे आणखी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छिते की जर तुमचा अपेंडिक्स सिव्हिअर स्टेजला पोहोचला असेल आणि सूज खूप गंभीर असेल आणि डॉक्टरांनी जर सांगितलं असेल की यावर दुसरा कोणताही उपाय नाही, तुम्हाला ऑपरेशन करावंच लागेल, तर तुम्ही ऑपरेशन करायलाच हवं. यामुळे कोणती अडचण येणार नाही, ऑपरेशन केल्यामुळे कुठलंही तुमचं नुकसान होणार नाही. तुम्ही डॉक्टरांच्या सूचनेनुसार नक्कीच जावं. तर मंडळी, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की तुमच्या पोटाच्या उजव्या बाजूला नाभीत वेदना होत आहेत आणि त्या वारंवार नियमितपणे वर खाली करताना सुद्धा होत आहेत, तर तुम्हाला अपेंडिक्सची समस्या असू शकते आणि तुम्हाला ताबडतोब डॉक्टरांकडे जायची गरज आहे. सध्या मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आम्ही अजून असेच व्हिडिओ आणत राहू, पण त्यासाठी तुम्हाला आयुष्याच्या खजिनाला सबस्क्राईब करायचं आहे. नमस्कार.